नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळी रानभाजी रानभेंडीची पानं, तर या पानांच्या वड्या कशा बनवायच्या, अतिशय रुचकर टेस्टी खमंग कुरकुरीत ह्या वड्या तयार होतात आणि त्या कशा बनवायच्या ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सर्वप्रथम भेंडीची पानं अशा प्रकारची आपल्याला घ्यायची आहेत, तर मी दाखवलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला भेंडीची पानं घ्यायची आहेत. तर ही भेंडीची पानं सुरुवातीला अशा प्रकारची असतात, जोपर्यंत भेंडी एक ते दीड फुटाची होते तोपर्यंत ही पानं अशी असतात. त्यानंतर पानाचा आकार जो आहे तो बदलतो. तर मी भेंडीची पानं घेतलेली आहे, वीस पंचवीस भेंडीची पानं आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडेसे कोरडे करून घेत आहे. आता आपण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा तीळ, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि एक पळी तेल इत्यादी साहित्य घेऊन आता आपण हे मस्त मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा आपण रानभेंडीच्या पानाच्या वेगवेगळ्या रेसिपी बघितलेल्या आहेत, तसेच रानभेंडीच्या भेंडीचीही भाजी बनवली आहे आणि रानभेंडीच्या दाण्याचीही आमटी बनवलेली आहे. तर हे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ मस्त भिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकू नका, थोडं थोडं पाणी टाका आणि नीट मस्त हे मिक्स करून घ्या. बेसन पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. भजी बनवायला जसं आपण बेसन पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे बेसन पीठ भिजवायचं आहे. बेसन पीठ मस्त परफेक्ट भिजून झालेलं आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा सोडा टाकणार आहे आणि नीट मिक्स करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे बेसन पीठ भिजवायचं आहे. त्यानंतर पानं कशी घ्यायची तर ते तुम्ही नीट बघून घ्या. प्रत्येक पान आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. याचे जे मागच्या साईडला शिरा असतात तर ते आपल्याला प्लेन करायचे आहे, त्याच्यामुळे आपल्या वड्या व्यवस्थित नीट गुंडाळता येतील. नाहीतर हे जे रेषे आहेत, शिरा आहेत, त्याच्यामुळे वड्या गुंडाळताना आपल्याला त्रास होईल आणि नीट वड्या गुंडाळता येणार नाही. त्यासाठी प्रत्येक पान लाटून घेणं आवश्यक आहे. जेवढी पानं मी घेतलेली आहे तेवढी सर्व पानं आता लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेणार आहे.
आज जी आपण रेसिपी बनवत आहोत कदाचित तुम्ही आजपर्यंत ती ऐकली नसेल, बघितली नसेल आणि खाल्ली तर नसेलच, परंतु अळूच्या पानाच्या वड्या बनवतो किंवा इतरही कुठल्याही वड्या आपण बनवतो आणि खातो. तर एखाद्या वेळेस जर अशी पानं मिळाली तर तुम्ही अवश्य ही पानं आणा आणि ह्या वड्या बनवून बघा. मला खात्री आहे की तुम्हाला अळूच्या पानाच्या वड्यापेक्षाही ह्या वड्या आवडतील. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पानाला बेसन पीठ लावायचं आहे आणि दुसरं पान उलटं ठेवायचं आहे. म्हणजेच पहिलं पानाचं जे टोक आहे खालचं, तर त्या पानावरती वरच्या पानाचा देठाचा भाग ठेवायचा आहे, जेणेकरून आपले जे पानं आहेत ते गुंडाळताना आपल्याला नीट गुंडाळता येतील. तर अशा प्रकारे तुम्ही तीन चार पाच पानं एकावर एक ठेवून बेसन पीठ लावून घ्या आणि नंतर ते गुंडाळून घ्या. अशा पद्धतीने आपण हे पानं ठेवलेली आहे आणि मस्त गोलाकारामध्ये ही पानं दिसत आहे. आता बघा अशा प्रकारे पानं गुंडाळून घ्यायची आहे. तर जेवढी पानं आहे तेवढी याच पद्धतीने आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे, म्हणजेच बेसन पीठ लावून गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारची डिश घ्या किंवा चाळणी घ्या, त्याला तेल लावा आणि याच्यावरती आपण जी गुंडाळलेली पानं आहेत तर ती ठेवा आणि दहा ते पंधरा मिनटं हे वाफवून घ्या. तर तुम्ही कढईमध्ये ठेवून वाफवून घेऊ शकता, एखाद्या मोठ्या टोपामध्ये टाकून ठेवून वाफवून घेऊ शकता किंवा माझ्याकडे पॅन आहे तर त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवणार आहे, पाणी तापवून घेणार आहे आणि त्या स्टँडवर ही डिश ठेवून दहा ते पंधरा मिनटं ह्या वड्या वाफवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनटांनी तुम्ही सुरीने चेक करून बघा. सुरीला जर आपल्या वड्या चिटकल्या नाही म्हणजे आपल्या वड्या वाफवून तयार आहे आणि त्या काढून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे मी आता ह्या वड्या दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. तुम्ही गॅस मीडियम ठेवणार आहे का फास्ट ठेवणार आहे तर त्याच्यावरती टायमिंग कमी जास्त होऊ शकतो. तर मी मीडियम गॅसवरती पंधरा मिनटे वड्या मस्त वाफवून घेतलेल्या आहे. पंधरा मिनिटानंतर वड्या मस्त वाफवून झालेल्या आहे आणि आता मी थंड झाल्यानंतर याचे काप करून घेणार आहे. तर काप करताना मस्त पातळ पातळ काप करा. खूप सुंदर वड्या तयार होतात आणि कुणीही ओळखू शकणार नाही का ह्या वड्या कशाच्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर आहेत बघा. मस्त बारीक बारीक काप करून घ्या, जेणेकरून तळताना तुम्ही सहज तळू शकाल आणि आपल्या वड्या मस्त खमंग होतील, कुरकुरीत होतील, क्रिस्पी होतील.
आणि हो, ह्या वड्या तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता आणि तळूनही घेऊ शकता. काही वड्या मी शॅलो फ्राय करून दाखवणार आहे आणि काही वड्या तळून दाखवणार आहे. तर एक पळी तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर एक एक वडी या तेलामध्ये मी टाकणार आहे. ज्यांना जास्त तेलकट खायचं नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, नाहीतर तुम्ही मस्त तळूनही या वड्या खाऊ शकता. तर एक एक वडी या तेलामध्ये ठेवायची आहे आणि बाजूला सरकवायची आहे. खूप सुंदर आणि कुरकुरीत या वड्या तयार होतात, फक्त थोडासा वेळ जास्त लागतो. त्यानंतर वरून मी थोडेसे तीळ टाकणार आहे. आधी फोडणीमध्ये मी तीळ टाकलेले नाही. जर फोडणीमध्ये तीळ टाकले तर ते जळतात आणि वरून टाकल्यानंतर जास्त तीळ जळत नाही. वड्या मस्त खालच्या वर वरच्या खाली करून खमंग भाजून घ्या. प्रत्येक वडी खालची वर करा आणि नीट परतून घ्या. वड्या इतक्या कुरकुरीत आणि चविष्ट होतात की तुम्ही तशाही खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणीसोबत, कोथिंबीरच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबतही तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता आणि खायला भन्नाट चवीच्या ह्या वड्या आहे. प्रत्येक वडी खालची वर करा, नीट भाजून घ्या म्हणजेच परतून घ्या आणि खमंग होईल तोपर्यंत ही भाजायची आहे, म्हणजेच त्या कुरकुरीत होतील. त्यानंतर मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहेच. तर वड्या मस्त आता खमंग झालेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत. तर त्या आता आपण काढून घेऊया. ज्यांना तेलकट चालत नाही त्यांच्यासाठी मी हे ऑप्शनल दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण तळून घेऊ. तुम्ही जर वड्या तळल्या तर त्याच्यातही जास्त तेल राहत नाही, त्या तेलकट होत नाही. तर बघा अशा प्रकारच्या वड्या तयार झालेल्या आहे. अतिशय सुंदर, चविष्ट, कुरकुरीत आणि हेल्दी वड्या तयार झालेल्या आहे. दिसायलाही खूप सुंदर वड्या आपल्याला दिसत आहे. तर आता आपण तळून बघणार आहोत. तेल मस्त गरम करून घ्या आणि सात आठ किंवा आठ दहा वड्या एकदम टाका आणि कमी गॅसवर मस्त दोन ते तीन मिनिट खालच्या वर करून खमंग तळून घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल आणि माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही न मिस करता बघू शकाल.
वड्या मस्त तळून तयार झालेल्या आहे. तर ते आता आपण काढून घेऊ आणि सर्व करून घेऊ. भन्नाट चवीच्या रानभेंडीच्या पानाच्या वड्या तयार आहेत. तर तुम्ही टोमॅटो सॉस घ्या आणि याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. सर्वात महत्त्वाचं, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.